नमस्कार, Asmita's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उत्तर भारतातील अत्यंत प्रसिद्ध व चविष्ट असा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे छोले भटुरे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्वात प्रथम दोन बटाट्याचे सालं काढून घेतलेले आहेत आणि बटाटे अर्धे अर्धे चिरून घेतलेले आहेत. इथे माझ्याकडनं एक गोष्ट स्किप झाली आहे, ती म्हणजे छोले कुकरमध्ये घालताना व्हिडिओ करायचा राहून गेलेला आहे. त्यामुळे मी कुकरमध्ये घातलेल्या छोल्यांमध्येच हे दोन बटाटे उकडण्यासाठी घालणार आहे. त्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद घालत आहे. हळदीने छोल्यांना व बटाट्यांना रंग चांगला येतो आणि थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे बटाटा आणि छोले दोन्ही मऊसूत शिजतात. मीठ घालून झाल्यावर यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालणार आहे. छोले शिजवण्यासाठी जरा वेळ लागतो, त्यामुळे पाणी थोडं जास्त लागतं. आणि आता हे कुकर मी गॅसवरती ठेवणार आहे. कुकर गॅसवरती ठेवून याच्या मी फुल गॅसवरती पाच ते सहा शिट्ट्या घेणार आहे आणि एक शिट्टी कमी गॅसवरती घेणार आहे. तोपर्यंत मी पुढची तयारी करत आहे. इथे मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये मी भटुऱ्याचं पीठ मळून घेणार आहे. पहा, भटुऱ्याचं सगळं साहित्य मी घेतलेलं आहे आणि एका छोट्या पातेल्यामध्ये मी गॅसवरती एक ग्लास पाणी कोमट करून घेणार आहे, ते भटुऱ्याला वापरण्यासाठी. मी एक वाटी कणिक परातीमध्ये घालून घेत आहे आणि एक वाटी मैदा घालणार आहे. इथे मी अर्धा अर्ध प्रमाण वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भटुरे मैद्याचेच करू शकतात आणि भटुरे मैद्याचेच असतात, परंतु मी कणिक वापरलेली आहे. त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा ओवा घालणार आहे. ओवा चांगला चोळून घालणार आहे. ओवा घालून झाल्यावरती मी यामध्ये मीठ घालणार आहे. पिठामध्ये मीठ घालून झालेलं आहे. आता मी यामध्ये दोन चमचे पिठी साखर घालत आहे, कारण भटुऱ्याला पिठी साखर लागते. इथे पिठी साखर पण घालून झालेली आहे. पाणी कोमट झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेत आहे आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून नंतर त्यामध्ये दोन ते अडीच चमचे दही घालणार आहे. इथे पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे दही घातलेलं आहे. दही माझ्याकडचं आंबट होतं, त्यामुळे मी दोनच चमचे घातलं. जर कमी आंबट असेल तर तीन चार चमच्यापर्यंतही दही वापरू शकता. मी इथे कुठल्याही प्रकारचं मोहन घातलेलं नाही आहे, कारण मी कोमट पाण्याने पीठ भिजवते, त्यामुळे मोहन घालण्याची गरज पडत नाही आणि भटुरेही जास्त तेलकट होत नाहीत.
अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. इथं माझं पीठ मळून तयार झालेलं आहे. पीठ हे आपल्या पुरीच्या पिठाप्रमाणेच भिजवायचं आहे आणि अर्धा तास हे पीठ सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता ह्या पिठाचा गोळा मी एका ओल्या कपड्याने झाकून ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी आणि नंतर भटुरे करण्यासाठी घेणार आहे. त्या छोल्याची पुढची तयारी करून घेते. त्यासाठी मी सगळ्यात आधी थोडंसं आलं चिरून घेतलेलं आहे. तीन ते चार हिरवी मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कांदे चिरून घेत आहे. चिरून झाल्यावरती मी कोथिंबीर बारीक चिरून घेत आहे. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेलं आलं आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या वाटून घेतलेल्या आहेत. इथे कुकर गॅसवरतून उतरून मी छोले शिजले की कसे ते बघत आहे. छोले छान मऊसूत शिजलेले आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी एका प्लेटमध्ये दोन ते तीन चमचे छोले आणि ते दोन उकडलेले बटाटे सेपरेट काढून ठेवलेले आहेत आणि उरलेले छोले एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थंड होईपर्यंत ठेवणार आहे आणि नंतर त्यामध्ये दही घालून वाटून घेणार आहे. आता गॅसवरती कढई ठेवून मी फोडणीची तयारी करत आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मी तीन पळ्या तेल कढईमध्ये घातलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालणार आहे.
जिरं घालून झाल्यावर त्यामध्ये मी दोन तमालपत्र घातलेले आहेत. जिरं थोडेसे लालसर झाले की मी त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची आणि कांदा घालून घेणार आहे. कांदा कढईमध्ये घालून झालेला आहे, तो व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मी जे छोले आणि बटाटे मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवले होते त्यामध्ये मी अडीच चमचे दही घालून हे वाटण तयार करून घेणार आहे. मी ह्या भाजीमध्ये दही वापरल्यामुळे मी टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे, परंतु टोमॅटोपेक्षाही दह्याने उत्तम चव येते. तुम्ही नक्की करून पहा अशा प्रकारे. आता कांदा परतत आलेला आहे, यामध्ये मी आलं लसणाचं वाटण घातलेलं आहे आणि ते पण परतून घेणार आहे. आलं लसूण कांदा छान परतून झाल्यावर यामध्ये मी ही बटाटा छोले आणि दह्याची जी पेस्ट केलेली आहे ती घालत आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे ही पेस्ट कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे, परंतु मी अजून अर्धा पळी तेल वापरलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर वापरू शकता, नाहीतर स्किप केलं तरीही चालेल. त्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद घालत आहे. हळद घालून झाल्यावरती मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट आणि एक चमचा धना पावडर वापरलेली आहे. तिखट मी अर्धा चमचाच वापरलेला आहे कारण मी यामध्ये मसाले वापरणार आहे. हा आहे इथं अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चमचे छोले मसाला. हे मसाले घालून झाल्यानंतर ही पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडा मसाला राहिला होता, तेच धुवून मी पाणी वापरलेलं आहे. ही ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स करून आता झाकण ठेवून एक पाच मिनिटे शिजवून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला थोडंसं तेल सुटायला लागले, म्हणजे ग्रेव्ही शिजत आलेली आहे. आता यामध्ये मी हे शिजवलेले छोले घालणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
छोले घालून झाल्यावर मी यामध्ये मीठ घालत आहे. मीठ हे आपापल्या चवीनुसार घालायचं. मीठ घालून झाल्यावर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता मी पुढे तडक्याची तयारी करत आहे. इकडे मी गॅसवरती एक पळी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी तेल घालत आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालणार आहे आणि उभ्या चिरलेल्या तीन हिरव्या मिरच्या घालणार आहे आणि हा तडका भाजीवरती घालणार आहे. हा तडका छोल्यांमध्ये घालून घेत आहे आणि यानंतर मी कोथिंबीर घालणार आहे. तडका घालून झाल्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर छोल्यामध्ये घालून घेत आहे. तुम्ही बघू शकता भाजीला छान रंग आलेला आहे, दाटसर ग्रेव्ही झालेली आहे. छोल्याची भाजी जास्त पातळ नसते, ती सरभरीतच असते. इथे छान छोल्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया, ती म्हणजे भटोऱ्याची. इकडे भटोरे तळण्यासाठी मी एक कढई गॅसवरती ठेवून त्यामध्ये तेल घालत आहे आणि भटोऱ्याच्या गोळ्या तयार करून घेणार आहे. हॉटेलमधले भटोरे खूप मोठे मोठे असतात, परंतु आपल्याला घरगुती करायचे म्हटल्यावर त्याची साईज आपण आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो, पुरीप्रमाणे किंवा थोडेसे मोठे. इथे मी मीडियम आकाराचेच भटोरे लाटून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सगळे भटोरे लाटून घेणार आहे. आता कढईमध्ये थोडासा पिठाचा गोळा घालून तेल तापले की कसं बघून भटोरे तळून घेणार आहे. इथं तेल तापलेलं आहे, त्यामुळे मी भटोरा तेलात घालत आहे. भटोरे छान टम्म फुगतात आणि चवीलाही छान लागतात आणि मोहन न घातल्यामुळे हे माझे भटोरे जास्त तेलकटही झाले नाहीत. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे भटोरे नक्की करून पाहू शकता. अशा प्रकारे मी सर्व भटुरे लाटून तळून घेणार आहे. आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमध्ये सगळ्याच भाज्यांना अनन्य महत्त्व आहे, परंतु कडधान्यांनाही खूप महत्त्व आहे. त्यामध्ये हिरवे मूग, मटकी, हरभरा, छोले, चवळी अशा प्रकारे जे कडधान्य आहेत त्यामध्ये वेगवेगळे विशिष्ट गुणधर्म आहेत. ते लहान मुलांच्या पोटात अवश्य त्याचे पोषण तत्व गेले पाहिजेत. म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.